नमस्कार मित्रांनो, संयुक्त राष्ट्रांचं ज्याला जनरल असेंब्ली म्हणतात किंवा सर्वसाधारण सभा म्हणतात, त्यांचं महाअधिवेशन, वार्षिक अधिवेशन सुरू आहे आणि विविध देशांचे नेते त्यात जाऊन भाषण करतात. यावर्षी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी परराष्ट्रमंत्री डॉक्टर जयशंकर यांना तिथे पाचारण केलेलं आहे आणि त्यामुळे मोदी तिथे जाणार नाही आहेत. पण या परिषदेच्या ओपनिंगला किंवा पहिल्या दिवशी तिथे डोनाल्ड तात्या ट्रम्प यांनी भाषण केलं. ट्रम्प यांनी ही भाषण बहुतेक संजय राऊतांची वेळ बघून केलं होतं की नाही माहिती नाही, पण निश्चित ट्रम्प यांचं भाषण ऐकल्यावर राऊतांच्याही पोटात डचमळू लागलं असेल की अरे हा माणूस माझ्यापेक्षा जास्त कसा काय फेकतो, अशी भीती त्यांना वाटली असेल. कारण ट्रम्प यांनी जे काही भाषण केलं त्यात त्यांनी एवढ्या काही गोष्टी बोलल्या आणि पहिले त्यांची तक्रार होती की त्या सभागृहातला टेलिप्रॉम्प्टर आहे तो नीट काम करत नाही आणि त्यामुळे माझ्या मनाला येईल ते मी बोलीन, अशी त्यांनी सुरुवात केली. आणि त्याच्यानंतर बोलता बोलता त्यांनी अगदी हे जे संयुक्त राष्ट्रांची इमारत आहे त्याचं कॉन्ट्रॅक्ट पूर्वी मला मिळणार होतं आणि मी तिथे मार्बल लावणार होतो आणि आणखीन अमुक तमुक पडदे लावणार होतो, पण ते मला न देता दुसऱ्या कॉन्ट्रॅक्टरला दिलं आणि त्यांनी किती घाणेरडं काम केलं आहे आणि ते आजपर्यंत आपण सहन करतोय. म्हणजे इथपासनं त्यांनी सुरुवात केली. ते वातावरणातील बदल होतच नाही आहेत, हे सगळं बोगस आहे, कारण जर वातावरणातील बदल होत आहेत असं म्हणणाऱ्यांच्या दृष्टीने हे जग केव्हाच जगबुडी यायला हवी होती, पण अजूनपर्यंत आपण सगळे व्यवस्थित आहोत आणि त्यामुळे हे सगळे स्वच्छ ऊर्जा वगैरेवाले ते जमीन घाण करतायत की सोलर पॅनल आणि पवन चक्क्या लावून. पण त्यांचं म्हणणं होतं ड्रिल बेबी ड्रिल करून. बाकी त्यांनी बऱ्याच विषयावर बोलले, पण तो या व्हिडिओचा विषय नाही आहे. त्यांनी या महाअधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर युक्रेनचे अध्यक्ष वोल्दोमीर झेलेन्स्की यांची भेट घेतली. सगळ्या जगाला टेन्शन असतं की ट्रम्प आणि झेलेन्स्की यांच्या बैठकीत, त्यांच्या मीटिंगमध्ये काय होईल ते, कारण एकदा झेलेन्स्कींचा त्यांनी ज्या प्रकारे अपमान केला आणि त्यांना जेवायलाही न घालता हाकलून लावलं, ते बघता झेलेन्स्की प्रत्येक वेळेला ट्रम्प यांना भेटायला तयारीने जातात. गेलेला ते सूट वगैरे, त्यांचा तो मिलिटरी गिअर न घालता सूट वगैरे घालून गेले होते आणि 25-30 वेळा thank you thank you thank you म्हणले की thank you तुम्ही असं केलं, thank you तसं केलं. कारण पहिल्या भेटीत ट्रम्प यांनी त्यांना सांगितलं होतं की, म्हणजे JD Vance यांनी त्यांना सांगितलं की तुम्ही thank you पण बोलत नाही आहात, आम्ही तुम्हाला एवढी मदत करतोय, एवढी शस्त्रास्त्र पुरवतोय, एवढे पैसे देतोय, तुमच्यात तो भाव दिसत नाहीये.
काल ट्रम्प यांनी नवीनच एक बॉम्ब टाकला. त्यांनी काल झेलेन्स्कींना सांगितलं की मला खात्री आहे की तुम्ही तुमचा गेलेला सगळा भूभाग रशियाकडनं परत जिंकाल. ते आत्तापर्यंत ट्रम्प झेलेन्स्कींना सांगत होते की जे ताटात पडतंय ते गप गिळा आणि वेगळे व्हा, तुमच्या हातात कार्ड नाही आहे, तुम्ही लढू शकत नाही आहेत. पण आता बहुतेक ट्रम्प यांना पुतीनबद्दल ट्रम्प खप्पामर्जी झाले असावेत आणि त्यामुळे आता त्यांनी झेलेन्स्कींना सांगितलं की हे युद्ध तुम्ही जिंकाल आणि नुसतं जिंकाल नाही तर सगळा भूभाग म्हणजे युक्रेनचा 20% भूभाग, ज्यामध्ये क्रायमिया आला आणि डोनबास भाग आला, हा सगळा भाग तुम्ही परत जिंकाल अशी खात्री ट्रम्प यांनी झेलेन्स्कींना दिलेली आहे. झेलेन्स्कींनी लगेच आज भाषण करताना ज्याला कॉल टू आर्म्स म्हणतात की आम्ही लढायला सज्ज आहोत, फक्त आम्हाला पैसे द्या, फक्त आम्हाला शस्त्रास्त्र द्या, आम्ही लढायला तयार आहोत, अशा प्रकारची भाषा झेलेन्स्कींनी वापरलेली आहे. परंतु प्रत्यक्षातली परिस्थिती मात्र काहीसं वेगळं सांगतंय. हे अमेरिकेतला जोगसत्ता आहे न्यूयॉर्क टाइम्स, त्यांचे जे महान तिकडचे स्तंभलेखक आहेत थॉमस फ्रीडमन, त्यांचा एक लेख प्रसिद्ध झाला होता. थॉमस फ्रीडमन युक्रेनला वगैरे जाऊन आला होता आणि त्याच्यावर त्यांनी लेख लिहिला होता, तो मी वाचला. आणखीन एक इकॉनॉमिक्समध्ये लेख आलेला आहे, इतरत्रही लेख आलेले आहेत. त्या लेखातनं युक्रेनची जी परिस्थिती आहे ती दिसते तितकी चांगली नाही हे आता स्पष्ट होतं आहे. पूर्वी जेव्हा रशियाने युक्रेनवर आक्रमण केलं होतं तेव्हा युक्रेनियन तरुण रांगा लावून सैन्यात भरती झाले होते, देश वाचवण्यासाठी ते स्वतःहून पुढे आले होते. पण आता युक्रेनचे तरुण किंवा नागरिक युद्ध लढण्यास उत्सुक नाही आहेत, सैन्य भरतीला पुरेसा प्रतिसाद देत नाही आहेत. युक्रेनमधले 50 लाख लोक देश सोडून पळून गेलेले आहेत. युक्रेनची लोकसंख्याच जेमतेम 4 कोटी आहे, त्यातले 50 लाख लोक देश सोडून गेलेले आहेत आणि ते पुन्हा युक्रेनला येण्याची शक्यता जवळपास शून्य आहे. कारण हे लोक कोणी लंडनला गेले, कोणी जर्मनीला गेले, कोणी पोलंडला गेले आणि तिथे आता त्यांना बऱ्यापैकी लोकांनी सामावून घेतलेलं आहे आणि त्यामुळे युक्रेन आता एवढा बेचिराग झालेला आहे की तो पुन्हा उभा करायचा तर अब्जावधी डॉलरचं किंवा काही लाख कोटी डॉलर्स, ज्याला ट्रिलियन्स ऑफ डॉलर्स म्हणतात, ते लागणार आहेत. तो पैसा कोण देणार, ते कधी काम सुरू होणार, तुम्हाला काय मिळणार, या सगळ्याच बाबतीत अनिश्चितता आहे. आणि त्यामुळे अनेकांनी आपला आता नवीन देश जो जिथे ते सेटल झालेले आहेत, स्थायिक झालेले आहेत, स्थलांतरित झालेले आहेत, तिथेच कायमस्वरूपी राहण्याचा निर्णय घेतलेला आहे. या युद्धामध्ये अनिर्णित अवस्था आहे ती काही संपताना दिसत नाही आहे. अनिर्णित अवस्था म्हणजे काय, तर दोन्ही देश आहेत, रशिया आणि युक्रेन, आणि रशिया युक्रेनपेक्षा खूप पट ताकदवान आहे, पण रशियाला युक्रेनचा भूभाग जिंकता येत नाही आहे. एखादं इकडे गाव जिंक, तिकडे शहर जिंक छोटंसं, एवढीच रशियाची प्रगती या मैदानात होते. आणि जेव्हा रशियाने आक्रमण करण्याचा प्रयत्न केला तेव्हा युक्रेननी एक वेगळ्या प्रकारचा युद्धतंत्राचा वापर केला, गनिमी काव्याचा वापर केला. युक्रेननी ड्रोन्सचा वापर करून रशियाचं ब्लॅक सीमध्ये म्हणजे काळ्या समुद्रातली जे रशियाचं नौदलाचा सगळा जहाजं होती त्यांना त्यांनी मागे जायला भाग पडलं, कारण सी ड्रोन, समुद्राखालनं जाणाऱ्या ड्रोननी आणि क्षेपणास्त्रांनी त्यांनी रशियाचे अनेक जहाजं बुडवली आणि त्यामुळे रशियाला आपली जहाजं मागे न्यायला लावली. दुसरी गोष्ट, युक्रेनचे ड्रोनही रशियावर घातक हल्ले करतायत. मागे त्यांची सगळी बॉम्बर विमानं रशियाच्या आतमध्ये खूप त्यांनी हल्ला करून उद्ध्वस्त केली. तेल शुद्धीकरण प्रकल्पांवर हल्ले करतायत. पण असं असलं तरी रशिया काही कमी नाही आहे. एरवी जो देश किंवा जी शक्ती, जे सैन्य कमकुवत असतं किंवा जे कमी असतं ते गनिमी काव्याचा वापर करतं, पण इथे आता रशियासारखी महासत्ता गनिमी काव्याचा वापर करत आहे. रशिया दररोज 1000हून जास्त ड्रोन युक्रेनवर सोडत आहेत. हे ड्रोन रशियाचे नव्हते, हे ड्रोन त्यांनी इराणकडनं, त्याला शहीद ड्रोन म्हणतात, की ते जातात आणि लक्ष्यावर जाऊन आदळतात आणि स्फोट होतो, असे ड्रोन रशियाने ते तंत्र शिकलं आणि रशिया त्याचं घाऊक उत्पादन करतं. म्हणजे 1000 ड्रोन ते रोज सोडताय, त्याचा अर्थ तुम्ही कल्पना करा किती ड्रोन रशिया बनवत असेल. आणि या सगळ्यामध्ये युक्रेनची व्यवस्था आहे ती डगमगू लागलेली आहे. रशियाच्याकडे लोकशाही नाही आहे, हुकुमशाही आहे. पुतीन म्हणतात तेच खरं आहे आणि त्यामुळे पुतीनला कोणी तिथे आव्हान देऊ शकत नाही. पण युक्रेनचं मात्र तसं नाही आहे. युक्रेनमध्ये लोकशाही आहे आणि लोकशाही आली की लोकांना सरकारच्या निर्णयाबद्दल नाराजी असणं, ते तक्रार करणं, या गोष्टी आल्या, भ्रष्टाचाराचे आरोप होणं आणि खास करून युद्धाच्या काळात खूप मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार होतो, होऊ शकतो. याचं कारण म्हणजे जे सैन्याधिकारी निर्णय घेतात त्यांना निर्णय घेताना कुठेतरी असे निर्णय घ्यावे लागतात की शस्त्र विकणाऱ्या कंपन्या त्यांना किमती वाढवून देतात. जे देश मदत देत असतात त्या देशांच्या नेत्यांचं कमिशन असतं आणि मी तुम्हाला मदत देतोय पण त्यातला 10% 20% मला पाहिजे, अशा प्रकारच्याही गोष्टी होतात. आणि तुम्हाला शस्त्रास्त्र हवी असेल तर तुम्हाला म्हणावं लागतं की ठीक आहे, तुम्ही किंमत वाढवून द्या आम्हाला आणि म्हणजे 100ची मदत मिळाली असं दाखवा कागदावर आणि प्रत्यक्षात 80ची मदत द्या, काय करणार.
किंवा जे युक्रेनचे सैन्याधिकारी आहेत त्यांचे पण आपल्या भाई भतीजा मित्रांच्या कंपन्या असतात, त्यांना ठेके द्यायचे असतात. त्यामुळे अशा प्रकारचा भ्रष्टाचार होतो आणि अशा प्रकारचा भ्रष्टाचार झाला की त्याच्यावर आरोपही होतात. आता झेलेन्स्कीनी काय करण्याचा प्रयत्न केला तर भ्रष्टाचाराचे आरोप झाले असताना तिथे त्याची चौकशी करायचा निर्णय जे घेतात, आपल्याकडे जसं अँटी करप्शन ब्युरो असतो किंवा ED CBI वगैरे असतात किंवा अण्णा हजारेंच्या काळात जी संकल्पना होती लोकपाल म्हणून, तर या ज्या संस्था असतात की जे भ्रष्टाचाराची चौकशी करू शकतात त्यांच्यावर नियंत्रण आणण्याचा कायदा झेलेन्स्की सरकारने पास केला की भ्रष्टाचाराचे आरोप झाले तरी चौकशी करायची का नाही हे मी ठरवणार, म्हणजे झेलेन्स्की आणि त्यांचे काही निवडक सहकारी मिळून हे ठरवणार, म्हणजे ACBला किंवा लोकपालना चौकशी लावता येणार नाही. म्हणजे मी सोयीने ठरवणार की कुठल्या भ्रष्टाचाराची चौकशी मी करणार आणि कुठल्या भ्रष्टाचाराची मी चौकशी करणार नाही. आणि झेलेन्स्कींचाच कायदा त्यांच्या सगळ्याच्या सगळ्या मंत्रिमंडळांनी संसद सदस्यांनी तो मंजूर केला, विरोधात त्यांना 0 मतं मिळाली आणि मग त्याच्या विरुद्ध युक्रेनची जनता रस्त्यावर उतरली, आंदोलनं करायला लागली. लक्षात घ्या, रोज 1000 ड्रोनचे हल्ले होत आहेत, म्हणजे तुम्ही आंदोलनाला उतरले तरी तुमच्या अंगावर ड्रोन आदळू शकतात आणि तरी देखील लोक रस्त्यावर उतरली. ते रस्त्यावर उतरली कारण लोक आत्तापर्यंत शांत आहेत युक्रेनची. याचं कारण म्हणजे लोकांना अशी आशा आहे आणि अपेक्षाही आहे की हे युद्ध संपल्यावर युक्रेन युरोपीय महासंघाचा भाग होतील आणि मग तो एकदा युरोपीय महासंघाचा भाग झाला की ते कुठेही युरोपमध्ये जाऊन शिकू शकतील, नोकऱ्या करू शकतील, एका प्रकारे ते युक्रेनचे नाही तर युरोपचे नागरिक होतील. पण जर तुम्हाला युरोपीय महासंघाचा भाग व्हायचा असेल तर तुम्हाला भ्रष्टाचारावर नियंत्रण आणावं लागतं. जर तुमच्या इथे असाच भ्रष्टाचार सुरू राहिला तर युरोपीय महासंघ आपल्याला घेणार नाही आणि मग युद्ध विराम झाला काय, युद्ध जिंकलो काय, हरलो काय, काय फरक पडतो? कारण युक्रेनमध्ये युद्धानंतर राहणं ही काही सोपी गोष्ट असणार आहे. आज युक्रेनचा सगळा कारभार आहे हा परदेशी पैशांवर आणि शस्त्रावर चालतो. युक्रेनच्या जनतेचं जे करांचं उत्पन्न आहे ते जवळपास सगळंच्या सगळं उत्पन्न हे युद्धामध्ये खर्च होतं आणि त्यामुळे युक्रेनच्या लोकांचा चरितार्थ चालवायला त्यांना आरोग्य सुविधा, शिक्षण, इतर नागरी सुविधा द्यायला जो काही पैसा लागतो तो परदेशी पैशातनं येतो. आणि आत्ताचा जो अंदाज आहे तो काहीतरी 50 अब्ज डॉलरहून जास्त पैसा त्याच्यासाठी लागणार आहे. पण युरोपीय देशांनी 25 अब्ज डॉलरच्या आसपासच काहीतरी, आकडे थोडेसे प्लस मायनस असू शकतात कारण आता मला ते सगळे आठवत नाही आहेत, पण जेवढी गरज आहे त्याच्या अर्धाच पैसा युरोपने युक्रेनला प्रॉमिस केलेला आहे, कमिट केलेला आहे किंवा देण्याचं मान्य केलेलं आहे आणि त्यामुळे बाकीचा पैसा येणार कुठून हा प्रश्न आहे. ट्रम्प यांना काही जात नाही की झेलेन्स्कीना घोड्यावर बसवा आणि चल पळ रे घोड्या मिळून, कारण ट्रम्प व्यापारी आहेत. ट्रम्प यांना अमेरिकेची शस्त्रास्त्र विकायची आहेत. त्यांनी युरोपीय महासंघावर प्रेशर टाकून त्यांना आपलं संरक्षणाचं बजेट खर्च देशाच्या उत्पन्नाच्या 5%पर्यंत, अनेक युरोपियन देश अर्धा टक्का, 1.25% वगैरे एवढा खर्च करतात, त्यांना 5% खर्च करायला लावायचं ट्रम्प यांनी त्यांच्या मानगुटीवर ते ट्रम्प बसलेले आहेत. असं जर झालं तर युरोप दरवर्षी 800 अब्ज युरोपेक्षा जास्त खर्च सैन्यावर म्हणजे शस्त्रास्त्रांच्या आधुनिकीकरणावर करेल. ट्रम्प यांची अपेक्षा आहे की युरोपनी ही शस्त्रास्त्र अमेरिकेकडनं खरेदी करावीत. अमेरिकेची शस्त्रास्त्र अत्याधुनिक आहेत, पण ती सगळ्यात महाग आहेत. युरोपची शस्त्रास्त्र बनवण्याची क्षमता नाही आहे आणि त्यामुळे आमच्याकडनं ही शस्त्रास्त्र विकत घ्यावीत आणि ती युक्रेनला द्यावीत आणि त्या शस्त्रांनी युक्रेननी लढावं आणि रशियाचा पराभव करावा. म्हणजे युक्रेन हरलं काय, जिंकलं काय, धंदा अमेरिकेचा होणार आहे. शस्त्रास्त्र अमेरिकेची विकली जाणार आहेत, विकत घेणार युरोपीय देश आहेत, देणार आहेत ते युक्रेनला फुकट आणि त्याच्यावर युक्रेन जिंकेल असं ट्रम्प यांना वाटतंय, कारण त्यांना काही जात नाही. जे ट्रम्प आत्तापर्यंत सांगत होते की तुमची बाजू कमजोर आहे, तेच ट्रम्प आता महिन्याभरात झेलेन्स्कीना सांगतात की लढा तुम्ही, सगळी भूभाग, सगळी जमीन परत घ्या. पण प्रत्यक्षात युक्रेनमध्ये लोकांचा धीर खचत चाललेला आहे. जसंही म्हणलं की लोकांनी हे आंदोलन केलं, त्या आंदोलनाला युरोपीय महासंघाने पाठिंबा दिला, कारण त्यांनाही कळत होतं की युक्रेनमध्ये भ्रष्टाचार चालू आहे. आपण दिलेल्या मदतीतला काही वाटा थेट झेलेन्स्कीच्या अधिकाऱ्यांच्या, त्यांच्या जवळच्या लोकांच्या खिशात जात आहे. आणि मग जेव्हा युरोपीय महासंघाने विरोध केला, ती गोष्ट त्या राहुल गांधींसारखं झालं. मनमोहन सिंग सरकारने एक अध्यादेश काढला आणि राहुल गांधींनी त्या अध्यादेश टराटरा फाडून टाकला आणि मग काँग्रेसने आपलाच अध्यादेश वापस घेतला. तशीच गोष्ट युक्रेनच्या बाबतीतही झाली. ज्या सरकारने एक कायदा संपूर्ण बहुमताने मंजूर केला, त्याच सरकारने तोच कायदा पुन्हा काहीतरी 331 विरुद्ध 0 मतांनी, म्हणजे त्याच लोकांनी ज्यांनी कायद्याच्या बाजूने मतदान केलं होतं त्याच लोकांना साक्षात्कार झाला की हा कायदा योग्य नाही आहे. पण त्यांनी युक्रेनियन जनतेचं समाधान होत नाही आहे. कुठेतरी हे युद्ध आणखीन अनेक महिने, अनेक वर्ष चालू शकेल अशी स्थिती दिसत असल्यामुळे युक्रेनियन नागरिकांच्या मनात संभ्रम झालेला आहे आणि त्यांना तुम्ही बळजबरीने लढवू शकत नाही. युरोपला वाटत होतं की आपण युक्रेनला पुढे करून की तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, अशा प्रकारे युद्ध लढलं जाऊ शकेल. रशियावर आर्थिक निर्बंध टाकू, ते होत नाही आहे. ट्रम्प यांनी युरोपीय देशांना सांगितलं की तुम्ही रशियाकडनं तेल आणि सगळ्या ज्या गोष्टी घेतायत, म्हणजे खरं तर सगळ्यात जास्त नैसर्गिक वायू युरोपच घेतोय रशियाकडनं आणि त्याच्यामुळेच पुतीन यांना लढायला पैसे मिळत आहेत, पण ते दोष चीनवर आणि भारतावर टाकतायत. तर ट्रम्प यांनी शेवटी युरोपीय देशांना सांगितलं की आपण सगळे मिळून रशियाचा बहिष्कार करूया, म्हणजे तुम्ही रशियाकडनं गॅस घेणं बंद करा, तेल घेणं बंद करा. ट्रम्प यांचं काही जात नाही, कारण युरोप तेल उत्खनन करत नाही.
अमेरिका भरपूर तेल तयार करते, म्हणजे तेल उत्खनन करते, त्यामुळे तेलाच्या किमती वाढल्या तर अमेरिकेचा धंदा होणार आहे, त्यामुळे त्यांना काही जात नाही आहे. आणि त्यामुळे हे सगळं आता कुठेतरी गाडं अडकत चाललेलं आहे. युरोपला याची जाणीव होते की रशिया स्वस्तातले ड्रोन वापरतोय आणि ते ड्रोन पाडायला तुम्ही F-35, F-33चा वापर कराल, तुम्ही ते ड्रोन सगळे पाडू शकाल, पण तुम्ही रशियाच्या पेक्षा 100 पट जास्त खर्च करताय. रशिया असे ड्रोन अनेक महिने सोडू शकेल, पण जसा युरोप युक्रेनच्या बाजूने उतरत जातोय, स्वतःच्या संरक्षणावरचा खर्च वाढवत जातोय, स्वतःचं औद्योगिक उत्पादन लष्करी उत्पादनाकडे वळवण्याचे प्रयत्न करतोय, त्याचा संपूर्ण फायदा चीनला होतोय. आणि त्यामुळे चीन रशियाला पैसे देत राहील की तुम्ही लढत राहा, युरोप युक्रेनला मदत करेल, चीन रशियाला मदत करेल, युरोपचं औद्योगिक साम्राज्य खालसा होईल. कारण युरोपनी आपल्या सैन्याच्या आधुनिकीकरणाकडे खर्च करायला सुरुवात केल्यावर, आणि 4% हा काही छोटा आकडा नाही आहे, देशाच्या उत्पन्नाचा आणखीन 3% 4% खर्च युरोपनी करायला लागला की त्या सगळ्या उद्योगात चीन एवढी मोठी मुसंडी मारेल की युरोपचं ते उद्योग क्षेत्र उद्ध्वस्त होईल. युरोपलाही याची जाणीव आहे आणि त्यामुळे ट्रम्प तात्या झेलेन्स्कींना काहीही सांगोत युक्रेनचा डोलारा मनोरा आहे तो डगमगू लागलेला आहे आणि युरोपीय देशांनाही याची जाणीव होऊ लागलेली आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH48.